shree gurudev Datt. gurucharitra parayan अध्याय 28वा. कर्मविपाक मातंग कथा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. नामधारकाने सिद्धयोगाने म्हणाला, आता मला पुढची कथा ऐकण्याची तीव्र इच्छा झाली आहे, ती कथा मला सांगा. त्यावर सिद्धयोगी म्हणाले, मला कोणत्या पूर्वकर्मामुळे हीन दशा प्राप्त झाली असे मातंगाने विचारले असता श्री गुरु त्याला म्हणाले, पूर्वजन्मी केलेल्या पापकर्मामुळे इहजन्मी त्याचे भोग भोगावे लागतात. दोष किंवा पापकर्मे अनेक प्रकारची असतात व प्रत्येक पापकर्माचे फळ भोगावेच लागते. त्या दिवशी मी तुला सविस्तर सांगतो, ते ऐक. ब्राह्मण किंवा अन्य कोणीही अनाचाराने वागला तर त्याला हीन जातीत कृमिकीटक, पशुपती इत्यादी योनीत जन्म घ्यावा लागतो. आपल्या आईवडिलांचा किंवा कुलस्त्रीचा त्याग केल्यास त्या पापकर्माबद्दल मनुष्याला हीन कुळात जन्म घ्यावा लागतो. जो आपल्या कुलदेवतेऐवजी अन्य देवतेची पूजा करतो, सदैव असत्य बोलतो, जीवहिंसा करतो, आपल्या कन्येची विक्री करतो, खोटी साक्ष देतो, त्याला चांडाळ योनीत प्राप्त घ्यावा लागतो. घोड्याची विक्री करणारा, परस्त्रीची संग करणारा, रानाला आग लावणारा, तीर्थक्षेत्री जाऊन श्राद्धादी कर्मे न करणारा, आपल्या घरातील कपिला धेनूचे दूध देवा ब्राह्मणांना न देता स्वतः सेवन करणारा नीच गतीला जातो. आपल्या आईवडिलांची सेवा न करणारा, त्यांचा सांभाळ न करणारा, आपली एक पत्नी असताना तिचा त्याग करून दुसरी स्त्री करणारा सात जन्म कृमी कीटक होऊन जातो. सत्पात्री ब्राह्मणांची निंदा करणारा, त्याच्या उपजीविकेचा अपहार करणारा, तळी विहिरी नष्ट करणारा, शिवमंदिरातील पूजा नष्ट करणारा, ब्राह्मणादी घरेदारे मोडणारा हीन कुळाचा जन्मास येतो. आपला स्वामी, गुरु, शत्रू, मित्र यांच्याशी स्त्रीची जो व्यभिचार करतो तो पतिग्रही जन्म घेतो. दारी आलेल्या अतिथीला जो अन्न देत नाही, राजाने दुसऱ्याला दिलेले भूदान जो हिरावून घेतो, वैश्वदेवांच्या वेळी दारी आलेल्या अतिथींचे स्वागत न करता त्याला कठोर शब्दांनी बोलून अपमानित करतो, त्याला कोंबड्याचा जन्म मिळतो. जो गंगादी तीर्थांची निंदा करतो, रणांगणातून पळून जातो, पर्वकाळी किंवा एकादशीला जो स्त्री संग करतो, जो अपात्र व्यक्तीला वेदविद्या शिकवतो तो चांडाळ योनीत जन्म घेतो. उन्हाळ्यात एखाद्या पुण्यवंत माणसाने पानपोई घातली असता त्यात जो विघ्न निर्माण करतो त्याला हीन योनीत प्राप्त होते. रोग्याची नाडी परीक्षा न करता जो औषध उपचार करतो, दुसऱ्यांचे अहित करण्यासाठी जो जागरण मारणादीचा मंत्रजप करतो, जो महापापी होय, तो आपल्या गुरूंची हरिहरांची निंदा करतो व अनन्य देवतांची पूजा करतो तो महापातकी होय, त्याला हीन कुळात जन्म मिळतो. जो वर्णधर्माचे पालन करीत नाही, अपात्र माणसाला मंत्र शिकवतो तो पापवंशात जन्म घेतो. जो आपल्या गुरुची निंदा करण्यात आनंद मानतो, जो विद्वान ब्राह्मणाचा द्वेष करतो तो पुढच्या जन्मी ब्रह्मराक्षस होतो. तो आपल्या गुरूंची पूजा करतो त्याच वेळी दुसऱ्या देवांची व दुसऱ्या गुरूंची निंदा करतो त्याला अपस्मार रोग होतो व त्याला दारिद्र्य दुःख भोगावे लागते. जो आपल्या आईवडिलांचा त्याग करून वेगळा राहतो, जो महारोगी होतो, जो दुसऱ्यांचे गुणदाने चार चौघात बोलून दाखवितो तो हृदयरोगी होतो. जो आपल्या स्त्रीचा गर्भपात करतो तो निपुत्रिक होतो, त्याला पुत्र झालाच तर तो जगत नाही. तो वेदशास्त्र पुराणाचे श्रवण पठण करीत नाही तो बहिरा होतो, अंध होऊन जन्मास येतो. जो पापी माणसाची मैत्री करतो त्याला गाढवाचा जन्म मिळतो. पापी माणसाकडून औषध घेतो तो हरिण बनतो.
ब्रह्महत्या करणारा क्षयरोगी होतो. मद्यपान करणाऱ्याचे दात काळे होतात. सुवर्ण चोरी करणाऱ्याची नखे कुजण्याचा रोग होतो. गुरु स्त्रीकडे जो वाईट नजरेने पाहतो तो कुष्ठरोगी होऊन जन्मास येतो. दुसऱ्याच्या सेवकाला फूस लावून पळवतो त्याला सदैव तुरुंगवास भोगावा लागतो. जो परस्त्रीची चोरी करतो तो जन्म स्वतःच मंदबुद्धीचा होतो. शेवटी तो नरकात जातो. सापांना ठार मारणारा सर्पयोनीत जन्मास येतो. अशी अनेक पापकर्मे आहेत, त्यांची फळे भोगावी लागतात. आता चौर्यकर्माबद्दल सांगतो. सुवर्ण चोरी करणाऱ्यास परमा रोग होतो. पुस्तकाची चोरी करणारा अंध होतो. वस्त्र चोरी करणारा दमेकरी होतो. सार्वजनिक संपत्तीचा अपहार करणारा गंडमाळा रोग होतो. दमेकऱ्याची चोरी करणाऱ्यास तुरुंगवास भोगावा लागतो असे ब्रह्मांड पुराणात सांगितले आहे. परद्रव्याची किंवा दुसऱ्या मिळालेल्या वस्तूची चोरी करणारा निपुत्रिक होतो. अन्न चोरी करणाऱ्यास पानथरी रोग होतो. धान्याची चोरी करणाऱ्याला शरीराला जन्मतः दुर्धंग येते. परस्त्री, परवस्तू, ब्राह्मणाचे द्रव्य चोरणाऱ्याला ब्रह्मराक्षसाचा जन्म मिळतो. पाने, फुले, फळे चोरणाऱ्यास खरूज रोग होतो. कास्य, ताम्र, लोह, कापूस, मीठ इत्यादी चोरी करणाऱ्याला श्वेतकुष्ठ रोग होतो. देवद्रव्यांचा अपहार करणारा, देवकार्यांचा नाश करणारा, अभक्ष भक्षण करणारा पंडुरोगी होतो. दुसऱ्याचे भूमिगत धन चोरणाऱ्याला सदैव शोक करावा लागतो. धेनुधनाची चोरी करणाऱ्याला उंटाचा जन्म मिळतो. दुसऱ्यांच्या घरातील भांडी कुंडी चोरणारा मनुष्य कावळा होतो. मधाची चोरी करणारा घार होतो. श्री गुरु त्या पतिताला म्हणाले, या सर्व चौर्यकर्माबद्दल जे ते जन्म घ्यावे लागतात. आता व्यभिचारासंबंधी महाभारताच्या शांतीपर्वात श्रीव्यासांनी काय सांगितले आहे ते सांगतो, ऐक. परस्त्रीला आलिंगन दिल्यास 100 जन्म श्वान योनीत जन्म घ्यावा लागतो. त्यानंतर सर्प योनीत जन्म घ्यावा लागतो. परस्त्रीचा योनी पाहणारा जन्मांध होतो. भावाच्या पत्नीशी संग करणाऱ्याला गाढवाचा जन्म मिळतो. त्यानंतर त्याला सर्प योनीत जन्म घ्यावा लागतो व शेवटी तो नरकात जातो. मित्राची पत्नी मामी समान असते, तिच्याशी संग करणारा श्वान योनीत जन्मास येतो. परस्त्रीचे मुखावलोकन करू नये, ते वाईट बुद्धीने करणारा नेत्ररोगी होतो. हीन जातीच्या स्त्रीचे व्यभिचार करणारा श्वान योनीत जन्म घेतो. श्री गुरुचे हे निरूपण शांत चित्ताने ऐकत असलेल्या त्रिविक्रम भारतीने विचारले, स्वामी, आपण सांगितलेले पापकर्म एखाद्याच्या हातून घडले तर ते पाप कशाने नष्ट होते? त्यावर श्री गुरु म्हणाले, केलेल्या पापकर्माचा पश्चाताप झाला तर त्याला त्या पापाचे कर्माचे पाप लागत नाही. मोठ्या पापकर्माने मनाला बोचणी लागल्यास त्याला प्रायश्चित्त आहे, त्यासाठी ब्रह्मदंड द्यावा, सालंकृत गोदान द्यावे. ते शक्य नसेल तर यथाशक्ती द्रव्यदान करावे. केवळ अजाणतेपणे पाप घडल्यास प्रायश्चित्ताने शुद्धी होते. अशा वेळी गुरुसेवा केल्यास गुरु निवारण करील. 200 प्राणायाम व पुण्यतीर्थात 10 वेळा स्नान केल्यास पापाचा नाश होतो. त्याचप्रमाणे 3 गुंजा सुवर्णदान करावे. 2 योजनेपर्यंत नदी तीराने तीर्थयात्रा करावी. पती आणि पत्नी यापैकी कोणी एकाने पाप केले असेल तर दोघांनी प्रायश्चित्त घ्यावे. त्याचप्रमाणे गायींचा 10,000 जप करावा, गायत्री मंत्र जपावा, 12 सतपात्री ब्राह्मणांना भोजन द्यावे, 1000 तिलाहून द्याव्यात.
त्याला गायत्री कृच्छ असे म्हणतात. त्याचप्रमाणे प्रजा प्रत्यकृच्छ, अतिकृच्छ, पर्णकृच्छ करावे. त्यामुळे केवळ अज्ञानाने झालेली पापे नष्ट होतात. समुद्र सेतुबंधनी स्नान केल्यास ब्रह्महत्या व कृतघ्नादी पातकांचा नाश होतो. विधिपूर्वक 1 कोटी गायत्री मंत्राचा जप केल्याने ब्रह्महत्या पातकांचा नाश होतो. 1 लक्ष गायत्री मंत्र जप केल्यास मद्यपानाचे पाप नाहीसे होते. 8 लक्ष गायत्री जप केल्यास गुरुपत्नीशी केलेल्या पातकाचा नाश होतो. अशा प्रकारे श्री गुरूंनी त्रिविक्रम भारतीला पापमुक्तीसाठी करावयासाठी स्नान, दान, जप, तप, उपोषण, गुरुसेवा, तीर्थयात्रा, गायत्री जप, पुरुषसुक्तादी पटाचे पठन अशी अनेक प्रायश्चित्ते सांगितली. ते ऐकून सर्वांनाच आनंद झाला. त्याच ठिकाणी ज्ञानोदय झाला. श्री गुरु त्या पतित मातंगाला म्हणाले, तू पूर्वी ब्राह्मण होतास, त्यावेळी तू गुरु व माता पिता यांची निंदा केलीस. तुझ्या या अपराधामुळे तुला अधोगती प्राप्त झाली. सध्या तू मातंग जन्म मिळाला याचे प्रायश्चित्त म्हणून तू भीमा मर्जा संगमात 1 महिना स्नान कर, म्हणजे तुझ्या पातकांचा नाश होऊन तुला पुन्हा ब्राह्मण जन्म प्राप्त होईल. मातंग श्री गुरूंना म्हणाला, स्वामी, मानस सरोवरात स्नान केल्यास कावळा राजहंस होतो, त्याप्रमाणे आज तुमच्या दर्शनाने मी पवित्र झालो आहे. मी आपणास शरण आलो आहे, माझे रक्षण करा. परिसराच्या स्पर्शाने लोखंडाचे सोने होते, पुन्हा त्याचे लोखंड होत नाही. तुमच्या कृपा प्रसादाने मला माझ्या पूर्वजन्माचे ज्ञान झाले आहे. आता माझा उद्धार करा. मंत्राच्या सामर्थ्याने मला ब्रह्म ज्ञानत्व द्या. या मातंगाने अशी विनंती केली असता श्री गुरु हसून म्हणाले, तू मातंग कुळात जन्माला आला आहेस असे सांगताना तुला ब्राह्मण म्हणून कोण स्वीकारणार नाही. याविषयी तुला मी विश्वामित्राची हकीकत सांगतो, ऐक. गाधीपुत्र विश्वामित्र क्षत्रिय कुळात जन्मास आले होते. आपल्या तपोबळाने त्या सर्वाला ब्राह्मण म्हणवीत असत. त्यांनी ब्रह्मदेवाची 100 वर्ष इतकी प्रदीर्घ काळ तपश्चर्या केली होती. त्या तपश्चर्येच्या बळावर ते स्वतःला ब्रह्मर्षी म्हणत होते. ब्राह्मणाला ब्रह्मर्षी म्हणून मान्यता द्यावी अशी त्यांनी इंद्रादी देवांना ऋषींना विनंती केली. ते म्हणाले, आमचे गुरु वशिष्ठ आहेत, त्यांनी आम्हास ब्रह्मर्षी असे तर आम्ही ते सर्व मान्य करू. मग विश्वामित्रांनी वशिष्ठांना तशी अनेक वेळा विनंती केली. तेव्हा वशिष्ठ म्हणाले, विश्वामित्रा, तू क्षत्रिय आहेस. तू क्षत्रियाचा तामस व अपवित्र देह टाक, मग तू ब्राह्मण कुळात जन्म घेशील. तुझा व्रतबंध होईल, तुला गायत्री मंत्र मिळेल. एक पवित्र झालेला तू ब्रह्मर्षी म्हणून मान्य होशील. अनेक वेळा विनंती करूनही वशिष्ठ आपल्या ब्रह्मर्षी म्हणत नाहीत हे पाहून क्रुद्ध झालेल्या विश्वामित्रांनी वशिष्ठांचे 100 पुत्र ठार मारले. तरी सुद्धा वशिष्ठ विश्वामित्रांना ब्रह्मर्षी म्हणावयास तयार होईना. त्यामुळे अधिकच संतापलेले विश्वामित्र भला मोठा घोडा घेऊन वशिष्ठांना मारण्यासाठी धावले. त्याच वेळी त्यांनी विचार केला, जरी मी वशिष्ठांना ठार मारले तरी सुद्धा मला कोणीही ब्रह्मर्षी म्हणणार नाही. इंद्रादी देव सुद्धा वशिष्ठ म्हणतील, ते आम्ही मान्य करू असे म्हणतात. अशा वशिष्ठांनी मी ठार मारले तर मला मोठे पाप लागेल असा विचार करून त्यांनी उचललेला घोडा धोंडा जमिनीवरच टाकला. विश्वामित्रांना पश्चाताप झालेला आहे हे पाहून वशिष्ठांनी त्यांना महर्षी म्हणून हाक मारली. विश्वामित्रांना अतिशय आनंद झाला. ते वशिष्ठांना म्हणाले, आज आपण माझ्या घरी भोजन करावे अशी माझी प्रार्थना आहे. त्यावर वशिष्ठ म्हणाले, ठीक आहे, तुमच्या मस्तकावर सूर्यांच्या उष्णतेने शिजवलेले अन्न मी ग्रहण करीन. मग विश्वामित्रांनी सूर्याच्या तेजाने आपले क्षात्र शरीर जाळून टाकले व योगबलाने ब्राह्मणाचा नवीन देह धारण केला. तेव्हाच त्यांना महर्षी म्हणून मान्यता मिळाली. ही कथा सांगून श्री गुरु त्यांना मातंगाला म्हणाले, मातंगा, म्हणूनच मी तुला हा देह सोडून देण्यास सांगत आहे. मग तू ब्राह्मण कुळात जन्म घेशील, पण त्या मातंगाला पुन्हा आपल्या जातीत जावे लागेल असे वाटेना. श्री गुरूंनी त्याला स्वतःच्या घरी जाण्यास सांगितले. तो जाण्यास तयार नव्हता. इतक्यात त्या मातंगाची बायको तेथे आली. त्याची पत्नी म्हणाली, माझ्या पतीला अपस्माराची व्याधी आहे. बराच वेळ झाला तरी हे घरी परत आले नाहीत, म्हणून त्यांना शोधित आम्ही इथे आलो आहे. मी त्यांच्या जवळ जाऊ लागले तेव्हा ते मातंग म्हणाला, मला स्पर्श करू नकोस, मी ब्राह्मण आहे. लोकांनी तिला घडलेली सगळी हकीकत सांगितली. तेव्हा ती शोक करीत श्री गुरूंना म्हणाली, स्वामी, हे काय हो झाले? आता मी काय करू? मी आपणास शरण आले आहे, कृपा करा, माझ्या पतीची व माझी ताटातूट करू नका. मग श्री गुरु त्या मातंगाला म्हणाले, आता तू आपल्या घरी जा. तुझ्यामुळे दुःख झाले तर तुला सद्गती प्राप्त होणार नाही. ज्याला संसारात रस नाही त्याने बायका मुलांच्या भानगडीत पडू नये, पण एकदा संसारात पडल्यावर बायका मुलांचा त्याग केला तर मोठा दोष निर्माण होतो. तू सूर्य चंद्राला साक्षी ठेवून स्त्रीचा स्वीकार केला आहेस, त्याचा आता तिला त्याग केलास तर तू महापापी ठरशील, तुला सद्गती मिळणार नाही. श्री गुरुने असे सांगितले असता ते मातंग म्हणाला, स्वामी, मला आता ज्ञानप्राप्ती झाली आहे, मग मी पुन्हा जातीहीन कशाला होऊ? तो असे म्हणाला असता श्री गुरूंनी विचार केला, त्याच्या शरीरावर विभूती आहे, त्याचाच हा परिणाम आहे, ती धुतली गेली पाहिजे, म्हणजे त्याच ठिकाणी अज्ञान निर्माण होईल. मग श्री गुरूंनी एक लोभी संसारसक्त ब्राह्मणाला बोलावून सांगितले, तू या मातंगावर स्वहस्ते पाणी ओत, म्हणजे त्या ठिकाणी संसाराची आसक्ती निर्माण होईल. त्या ब्राह्मणाने नदीवरून घागर भरून आणली व त्या मातंगाच्या अंगावर ओतली. त्यामुळे श्री गुरूंनी त्या मातंगावर प्रक्षोपण केले. अभिमंत्रित भस्म धुवून गेले. त्या क्षणी त्या मातंगाचे जाती स्मरण नाहीसे झाले. तो धावतच आपल्या बायका मुलांजवळ गेला आणि विचारू लागला, मी येथे कसा आलो? तुम्ही येथे कशासाठी आला आहात? मला काहीच समजत नाही. मग तो आपल्या बायका मुलांसह घरी परत गेला. हा सगळा प्रत्यक्ष घडलेला प्रसंग पाहून लोकांना मोठे आश्चर्य वाटले. श्री गुरूंची लीला अगाध आहे, त्यांना पुन्हा एकदा कळले. त्यावेळी तेथे असलेले त्रिविक्रम भारती श्री गुरूंना म्हणाले, स्वामी, भस्माच्या प्रभावाने त्या मातंगाला पूर्वजन्माचे स्मरण झाले व ते भस्म धुतले गेले असता त्यांची स्मृती नाहीशी झाली. हा भस्माचा प्रभाव मोठा अद्भुत आहे, मला त्याविषयी सविस्तर सांगा. त्रिविक्रम भारतीने अशी विनंती केली असता श्री गुरूंनी भस्म महात्म्य सांगण्याचे मान्य केले. अशा रीतीने श्री गुरुचरित्र सारामृतातील कर्म विपाकन कथा नावाचा 28वा अध्याय समाप्त. श्री गुरु दत्तात्रय अर्पणास्तु. shree gurudev Datt. अध्याय 29वा भस्म महात्म्य ब्रह्मराक्षसाचा उद्धार. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. नामधारकाने सिद्धयोग्याने विनंती केली. पूर्वी त्रिविक्रम भारतीने श्री गुरूंना भस्म महात्म्य सांगितले होते, मग पुढे काय झाले ते मला सविस्तर सांगण्याची कृपा करावी. नामधारकाने अशी विनंती केली असता श्री गुरूंनी त्रिविक्रम भारतीला काय सांगितले ते सिद्धयोगी नामधारकाला सांगू लागले. श्री गुरु त्रिविक्रम भारतीला म्हणाले, मी तुला आता भस्म महात्म्य सांगतो, ते लक्षपूर्वक ऐक. पूर्व कृतयुगात वामदेव नावाचे एक प्रसिद्ध महातपस्वी शिवयोगी होते. ते सुखदुःखरहित, शांत, समदर्शी, आत्माराम, गृह व गृहिणी विरहित होते. ते भस्मधारी, जटाधारी, वल्कले धारण करणारे होते. एकदा ते फिरत फिरत भयंकर अशा क्रौच वनात गेले. निर्जन अशा त्या वनात तहानेने व्याकुळ झालेला एक भयानक ब्रह्मराक्षस होता. वामदेवांना पाहताच त्याला खाण्यासाठी तो धावत धावत आला, परंतु वामदेव थोडे सुद्धा घाबरले नाहीत. त्या भयंकर राक्षसाने वामदेवाला पकडले. वामदेवाच्या शरीराचा स्पर्श होताच त्या राक्षसाची सर्व पापे तक्षणी नष्ट झाली. वामदेवाच्या अंगाने भस्म त्या ब्रह्मराक्षसाच्या अंगाला लागले, त्यामुळे त्यांचा राक्षस भाव नाहीसा झाला. त्याला पूर्वजन्माचे स्मरण झाले. परिस्पाच्या स्पर्शाने लोखंडाचे सोने व्हावे त्याचप्रमाणे त्या ब्रह्मराक्षसाचे सगळे जीवन बदलून गेले. त्याची तहान भूक नाहीशी झाली. शांत झालेला तो वामदेवाच्या पाया पडून विनवणी करू लागला, स्वामी, तुम्ही तर प्रत्यक्ष परमेश्वर आहात. मी तुम्हाला शरण आलो आहे, माझा उद्धार करा. वामदेवानी त्याला विचारले, तू कोण आहेस? या अरण्यात का हिंडतोयस? राक्षस म्हणाला, स्वामी, तुमच्या शरीराचा स्पर्श होताच मला माझे पूर्वीचे 25 जन्म आठवत आहेत. मी केलेला सर्व पाप पुण्यकर्म मला चांगली आठवत आहेत. वामदेव म्हणाले, तुला जर 25 वर्षा जन्मापूर्वीचे स्मरत असेल तर सांग पाहू, तू कोणकोणती पापे केली आहेस? राक्षसाने आपले पूर्वजन्म सांगण्यास सुरुवात केली. राक्षस म्हणाला, 25व्या जन्मापूर्वी मी यवन राष्ट्राचा राजा होतो. मी अत्यंत पापी व स्वैराचारी होतो. मी रोज नवीन नवीन स्त्रियांचा उपभोग घेत असे. रोज एकेका स्त्रीचा उपभोग घेऊन तिला सोडून देत होतो व नवीन स्त्रीचा अपहार करीत होतो. मी सधवा, विधवा, कुमारी, रजस्वा अशा सर्व स्त्रियांचा अपहार केला व त्यांच्याशी कुकर्म केले. अशा रीतीने विषयभोगात आसक्त झालेल्या मद्यपान करणाऱ्या मला तरुणपणी क्षयादी रोग झाले. मंत्र्यांनी व सेवकांनी माझा त्याग केला. शत्रूंनी माझे राज्य हिरावून घेतले. शेवटी माझ्या कुकर्माने मला मृत्यू आला. जो मनुष्य धर्मभ्रष्ट होतो त्याचे आयुष्य नष्ट होते, त्याला अपयश येते, भाग्य क्षीण होते, तो अत्यंत दुर्गतीला जातो, त्याचे पितर सुद्धा स्वर्गभ्रष्ट होतात. मृत्यूनंतर यमदूतांनी मला यमलोकात नेले. तेथे मला भयंकर अशा नरककुंडात टाकले. हजारो वर्ष मी तेथे पडून होतो. त्यानंतर जे पाप शिल्लक होते त्यांचे फळ म्हणून मला यमाने पिशाच्च योनीत जन्म दिला. हजारो वर्ष अनेक यातना भोगल्यानंतर मी यमाकडे गेलो. यमाने मला पृथ्वीवर ढकलून दिले. मग मला वाघाचा जन्म मिळाला. दुसऱ्या जन्मी मी अजगर झालो. तिसऱ्या जन्मी मी लांडगा झालो. चौथ्या जन्मी डुक्कर झालो. पाचव्या जन्मात सरडा बनलो. सहाव्या जन्मी कुत्रा, सातव्या जन्मी कोल्हा, आठव्या जन्मी गवा, नवव्या जन्मी मी वानर झालो. दहाव्यात गाढव, त्यानंतर मुंगूस व कावळा झालो. 13व्या जन्मी बगळा झालो. 14वा जन्म रान कोंबड्याचा आला. त्यानंतर गिधाड, मग मांजर, त्यानंतर मी बेडूक झालो. 18व्या जन्मी मी कासव झालो. त्यानंतर मासा, पुढे उंदीर व घुबड झालो. 22व्या जन्मी मी रानहत्ती झालो. त्यानंतर उंटाचा जन्म मिळाला. त्यानंतर निषाद व आता राक्षस झालो. तुम्हाला पाहताच मी तुम्हाला ठार मारून खाण्यासाठी धावून आलो. मी तुम्हाला पकडले, पण तुमच्या शरीरावरील भस्माचा स्पर्श झाला आणि मला हे सर्व जन्म आठविले. तुम्ही खरोखरच परमेश्वर आहात. आज तुमच्या दर्शनाने व भस्माच्या स्पर्शाने मला माझ्या पूर्वजन्माचे ज्ञान प्राप्त झाले. मी आज पावन झालो. या भस्माचे केवढे हे महात्म्य. त्यावर वामदेव म्हणाले, माझ्या भस्माचा स्पर्श होताच हा चमत्कार घडला हे खरे आहे. भगवान शिवशंकर या भस्माचा लेप स्वतःच्या शरीरावर लावतात. एवढा हा भस्माचा मान आहे. त्याचे महात्म्य विशेष आहे, ते काय सांगणार.
पण याविषयी मी तुला एक कथा सांगतो, त्यावर या भस्माच्या ठिकाणी केवढे सामर्थ्य आहे याची तुला कल्पना येईल. वामदेव कथा सांगू लागले. पूर्वी द्रविड देशात एक आचारभ्रष्ट ब्राह्मण राहत होता. त्याचे वाईट आचरण पाहून त्याच्या नातलगांनी व मित्रांनी त्याला वाळीत टाकले होते. तो एका हीन जातीतील एका स्त्रीच्या नादी लागला होता. त्याने तिच्याशी विवाह केला. तो इतर स्त्रियांशी सुद्धा व्यभिचार करीत असे. तो चोऱ्या करून पोट भरीत असे. तो एकदा चोरी करावयास गेला असता एका माणसाने त्याला ठार मारले व त्याचे प्रेत गावाबाहेर घाणेरड्या उकिरड्यावर टाकून दिले. त्याच्यावर कोणतेही अंत्यसंस्कार केले नाहीत. यमदूतांनी त्याला पकडून मारझोड करीत यमलोकात नेले. तेथे त्याला अनेक यमयातना भोगाव्या लागल्या. इकडे काय झाले, एका शिवमंदिरापुढे पुष्कळ भस्म पडले होते. त्या दिवशी महाशिवरात्री होती. मंदिरात लोक शंकराची पूजा अर्चा करीत होते. त्यावेळी तेथे एक कुत्रा आला. तो शिवलिंगाकडे पाहत त्याला भस्माला लोळला होता. तेथून तो उठला व तिथे त्या ब्राह्मणाचे प्रेत पडले होते तेथे गेला. त्याचवेळी त्या कुत्र्याच्या अंगाला जे शिवभस्म लागले होते ते चुकून त्या ब्राह्मणाच्या प्रेताला लागले. त्या क्षणी तो ब्राह्मण पापमुक्त झाला. शिवदूतांनी ते भस्म पाहिले आणि त्यांनी त्या ब्राह्मणाला यमदूताजवळून हिसकावून घेतले व ते यमदूताला मारू लागले. यमाला हे कळताच तो धावत आला व शिवदूतांना रागारागाने विचारू लागला. शिवदूत म्हणाले, त्या ब्राह्मणाच्या कपाळी भस्म लागले आहे, त्यामुळे तो पावन झाला आहे. भगवान सदाशिवानी आज्ञा आहे की जे भस्म लावतात त्याचे स्थान कैलासात आहे, यमलोकात नाही. त्यामुळेच तुमच्या दूतांना सूचना द्या की ज्यांनी जाणते अजाणतेपणे भस्म लावले आहे ते कितीही मोठे पापी असले तरी त्यांना शिवलोकातच पुढे गती मिळेल. रुद्राक्षधारणी भक्तांनाही शिवलोकीच गती मिळेल. वामदेवाचे हे भाषण ऐकून राक्षस म्हणाला, माझी पूर्वपुण्याई थोर म्हणून मला आज आपले दर्शन लाभले व भस्माचा स्पर्श झाला. मी पूर्वी जेव्हा राजा होतो तेव्हा मी एक तळे बांधले होते. त्या ब्राह्मणाच्या उपजीविकेची व्यवस्था केली होती. माझ्या पुण्यकर्माची नोंद चित्रगुप्ताकडे यमाकडे केली होती व 25व्या जन्मी मला या पुण्याचे फळ मिळेल असे भविष्य वर्तविले होते. ते पुण्य आज फळाला आले आहे. आता या भस्माचा विधी कसा करावायचा, हे भस्म कसे लावायचे, हे सर्व मला सांगा. राक्षसाने अशी विनंती केली असता वामदेव म्हणाले, ऐक, पूर्वी एकदा अत्यंत पवित्र अशा मंदार पर्वतावर भगवान शंकर सर्व देव, ऋषी, यक्ष, किन्नर, विद्याधर यांच्या समवेत बसले होते. त्यावेळी सनत कुमारांनी शंकरांना भस्मविधी विचारला. त्यावर भगवान शंकर म्हणाले, पवित्र अशा गोमयाच्या चांगल्या गोऱ्या करून त्या वाळवाव्यात, त्यात मातीचा एक कणही असू नये. नंतर त्या गोऱ्या जाळून त्याची राख करावी. तेच भस्म नंतर शिवगायत्री मंत्राने म्हणजेच ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात या मंत्राने अभिमंत्रित करावे. त्यावेळी अग्निरीती भस्म इत्यादी मंत्र म्हणावेत. सदोजात या मंत्राने भस्म तळ हातावर घ्यावे, मग ते अंगठ्याने मळावे. त्र्यंबक या मंत्राने ते भस्म भाळी लावावे. त्रायुषे या मंत्राने कपाळास व सर्वांगाला लावावे. मंत्र लावताना तर्जनी व करंगळी वापरू नये. कपाळावर दोन बोटांनी भस्म लावावे. अंगठ्याने मध्यरेषा काढावी. नंतर त्रिबोटाने सर्वांगाला भस्म लावावे. या भस्मभूषणाने आपल्या हातून झालेली सर्व पापे जळून जातात. त्याप्रमाणे मद्यपान, ब्रह्महत्या, अभक्ष्यभक्षण इत्यादी महापातके सुद्धा या पवित्र भस्माने नष्ट होतात. भस्मधारक पुण्यात्मा होतो. त्याला पृथ्वीवरील सर्व पवित्र तीर्थात स्नान केल्याचे पुण्य मिळते. त्याला आयुष्य, आरोग्य, यश, कीर्ती, ज्ञान व सर्व सुखांचा लाभ होतो. त्याचवेळी 42 पिढ्यांचा उद्धार होतो. सर्व देव, यक्ष, गंधर्व याला मान देतात. शेवटी तो दिव्य विमानातून स्वर्गास जातो. तेथून ब्रह्मलोक व वैकुंठलोक येथे अनंत काळ वास्तव्य करून तो कैलासलोकी जातो. त्याला सायुज्य मुक्ती प्राप्त होते. भगवान शंकरांनी केलेले हे भस्म निरूपण ऐकून सर्व देवांना अतिशय आनंद झाला. हे भस्म महात्म्य ऐकून राक्षसाला अतिशय आनंद झाला. त्याने वामदेवांना विनंती केली, स्वामी, माझा उद्धार करा. मग दयाघन वामदेवांनी या ब्रह्मराक्षसाला अभिमंत्रित केले, भस्म दिले. त्याने ते भस्म आपल्या कपाळी लाविले. त्या क्षणी त्याला दिव्य देह प्राप्त झाला. मग तो वामदेवांना प्रदक्षिणा घालून आकाशमार्गाने आलेल्या दिव्य विमानात बसून दिव्य लोकास गेला. हे भस्म महात्म्य सांगून श्री गुरु नरसिंह सरस्वती त्रिविक्रम भारतीला म्हणाले, वामदेव हे साक्षात शिवस्वरूप होते. जगाच्या उद्धारासाठीच ते सर्वत्र संचार करीत होते. त्रयमूर्ती दत्तप्रभूंशी साधर्म्य असलेला त्यांच्या हस्ते प्राप्त झालेले भस्म धारण केल्यामुळेच ब्रह्मराक्षसाचा उद्धार झाला. म्हणून श्री गुरुकृपा सर्वश्रेष्ठ आहे. हे सर्व ऐकून अतिशय आनंदित झालेले त्रिविक्रम भारती स्वस्थळी निघून गेले. अशा रीतीने श्री गुरुचरित्रामृतातील भस्म महिमा वर्णन नावाचा 29वा अध्याय समाप्त. श्री गुरु दत्तात्रय अर्पणास्तु. shree gurudev Datt.